Hi, hello, good morning. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर हा ब्लॉग येतोय तुम्हाला 2 दिवसाचा मिळून, 21 ऑगस्ट आणि 22 ऑगस्ट. तर 22 ऑगस्टला पोळा होता, म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो पोळ्याच्या आदल्या दिवशीचा म्हणजेच 21 ऑगस्टचा आहे. तर रात्रभरापासून पाऊस चालू होता आणि सकाळी पण पाऊस चालूच होता. त्यामुळे काऊला आणि मिठूला बोलले की स्कूलला नका जाऊ, पण त्या काही ऐकायला तयार नव्हत्या. मग त्यांचं एकदा आवरून देते. स्कूलला नको जाऊ ना आज.
Good morning. काय म्हणतो पाऊस?
अगं बाहेर पाऊस येतोय.
गावाकडे आहे का?
मला जायचंय मी.
तू जा पण काऊ.
कोणकोणती भाजी टाकतो ती?
बरं ठीक आहे, जा. जायचं एक तुला?
नाही होणार भाजी.
ठीक आहे, जा. हे बघा, पाऊस अजून थांबलेलाच नाहीये. काऊ आणि मिठू आता स्कूलला चाललंय.
रेनकोट घालून.
काऊ घे घालून.
लवकर.
चल काऊ. चला, घेतलाय मी, आहे माझ्याकडं.
हात कुठे गायब झाला ग?
बघा इकडं, इकडं बघा, बाय करा. हो. काऊला आणि मिठूला व्हॅनमध्ये बसून दिलं आणि त्यानंतर इथेच साईडला गुलाबाची फुलं असतात, तर देवपूजेसाठी मी फुलं घ्यायला आली आहे. इथं गुलाब आहे आणि पलीकडे जास्वंद पण असतो, पण मी काही जात नाही तिकडं. इकडंच अलीकडं गुलाबाची फुलं घेतली आणि घरी गेली. थोडा थोडा पाऊस परत सुरू झाला आहे. एक तर स्कूल आहे.
आता देवपूजा करून झालेली आहे माझी आणि हे आहे माझं सिम्पलसं देवघर. 10 वाजलेले होते तरी पण पाऊस चालू होता आणि सहज व्हिडिओ घेता घेता इथे कावळे कॅप्चर झालेले आहे. त्यानंतर मिठूच्या स्कूलमधून मेसेज आला की त्यांना आता सुट्टी देण्यात येते जास्त पाऊस असल्यामुळं.
स्कूलमधून पावसात भिजत भिजत आणि झालं असं होतं, पाऊस जास्त असल्यामुळे तिला घ्यायलाच येत होतं, पण तसं मलाच घेऊन येत होते.
आज खूप लवकर आलो.
हाय, तर मी आता ही शाडू माती घेतलेली आहे. आता मी शाळेतून आलेली ना, उद्या आहे पोळा, तर मी मग घरीच बैल बनवते. चला दाखवू तुम्हाला कसा बनवते मी. हे बघा, मी आता हे पाय लावून घेते. बघा, मी आता हे पाय जोडून घेतलेले आहे, एकदम हळूहळू जोडायचे. हे बघा, मी आता चेहरा बनवून घेते आणि आता आपण याला पण लावूयात. लावते हे चेहरा. हे बघा, मी आता शिंग बनवते.
हे बघ, आता मी काय बनवते?
मी आता शिंग लावून फायनली मी आता हे शिंग लावून घेतलेलं आहे आणि माझा बैल तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता, खूपच मस्त झाला आहे ना. हे कमेंट करून मला नक्की कळवा. बाय.
मी 2-3 दिवस झाले माझं पदरात टाकायचं.
दुपारचे वाजले 12:15. गुड आफ्टरनून सगळ्यांना. आज आहे पोळा आणि सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही चाललोय आता क्लासवर बैलपोळा साजरा करायला.
बाय.
आणि हे बघा, माझी सिंपल अशी रांगोळी काढलेली मी.
ही सिंपल अशी रांगोळी, खूपच मस्त रांगोळी.
वर्षभर आपल्या मालकासाठी काबाड कष्ट करणारा, मालकासोबत शेतीत राबणारा, त्याच्या पायांमुळं खरंच त्या शेतीतून सोनं निर्माण होतं, अशा नंदीची आज पूजा या ठिकाणी केल्या जाते आणि त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. गमतीचा भाग वेगळा की आपण आपलाच बर्थडे समजून.
पाणी आण, पाणी आण ना तांब्यात.
वा वा. संतोष.
तांब्या द्या ना.
क्लासवर पूजा झाल्यानंतर इकडे पलीकडे काऊला मिठूला खेळायचं होतं, तर त्या दोघी खेळत आहे आता. इथेच व्हिडिओची एंडिंग करते मी. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.